नमस्कार मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भामध्ये 2021च्या टॉपर विद्यार्थ्यांसाठी V-Imp Question या संदर्भातली आपण आज माहिती अभ्यासणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण पास होण्यासाठी कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा या संदर्भातील V-Imp Question पाहिले होते. आता जे विद्यार्थी टॉपर आहेत त्या टॉपर विद्यार्थ्यांनी फक्त ते क्वेश्चन करून चालणार नाहीत, त्यांच्यासाठी V-Imp Question म्हणजे त्यांनी कुठल्या प्रश्नांचा अभ्यास करायचा. तर पहिले आपण यापूर्वी अभ्यास केला होता, सांगितलं होतं तुम्हाला इंटरनल कॉलेजमध्ये होणारे 20 मार्क जे आहेत त्यासाठी 1 मार्काचे सगळे प्रश्न अभ्यासायचे आहेत. त्यानंतर बोर्ड परीक्षेला देखील 20 मार्काचे त्याच प्रकरणांमधले त्याच पद्धतीचे 1 मार्काचे प्रश्न असणार, 40 मार्क तुमचे तिथं कव्हर होतात. त्यानंतर प्रश्नपत्रिकेमध्ये असणाऱ्या 16 मार्काच्या प्रश्नांकडे जाऊयात. म्हणजे 100 पैकी 40 मार्काचा पेपर आपण कव्हर केला 1 मार्काच्या प्रश्नांमध्ये. त्यानंतर पुढची स्टेप आहे तुमची 16 मार्काचा प्रश्न म्हणजे सविस्तर उत्तर लिहायचा प्रश्न आहे. 2 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत, 3 विचारले जाणार आहेत. 3 मध्ये 2 प्रश्न सोडवायचे आहेत 8-8 मार्काचे. तर ह्या 8 मार्कासाठी कोणते प्रश्न असू शकतात याची माहिती मी सांगतोय. तुम्ही पहिल्या त्या 16 मार्काच्या सविस्तर उत्तरामध्ये असणाऱ्या प्रश्नांच्या अभ्यासाला सुरुवात करायची. आज त्यासाठी असणारे सर्व क्वेश्चन देतो, यापैकी 2 प्रश्न 100% तुमच्या परीक्षेमध्ये यायला हवे. पहिला प्रश्न आहे मागणीचा नियम गृहीतांसह स्पष्ट करा. दुसरा प्रश्न मागणीचा नियम अपवादांसह स्पष्ट करा. आणि तिसरा प्रश्न आहे मागणी निर्धारित करणारे घटक स्पष्ट करा. हे मागणीच्या प्रकरणावरती आधारित असणारे प्रश्न आहेत. त्यामध्ये जेवढे दीर्घोत्तरी प्रश्न होते ते सगळे दिलेत. या प्रकरणावरती एक प्रश्न तुमचा दीर्घोत्तरी असणार आहे. दुसरं प्रकरण आहे मागणीच्या लवचिकतेचं. तर मागणीच्या लवचिकतेचे प्रकार, मागणीच्या किंमत लवचिकतेचे प्रकार आणि मागणीची लवचिकता मोजण्याच्या पद्धती ह्या 3 महत्त्वाच्या प्रश्नांचा समावेश होतो दीर्घोत्तरी प्रश्नामध्ये. ह्याच्यावरती आधारित दीर्घोत्तरी एक प्रश्न येणार, म्हणून तुम्ही या प्रश्नांचा देखील अभ्यास करायचा आहे. त्यानंतर प्रकरण 7वं आहे राष्ट्रीय उत्पन्न. तर ह्या राष्ट्रीय उत्पन्नाच्या प्रकरणामध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यात येणाऱ्या अडचणी आणि राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय सांगून त्याचे वैशिष्ट्ये स्पष्ट करा. या 3 प्रश्नांचा एक अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. 3 प्रश्न देणार आहेत, 3 पैकी कोणते प्रकरण असतील तर एक मागणी, मागणीची लवचिकता, राष्ट्रीय उत्पन्न आणि दुसरं सार्वजनिक वित्त व्यवहारांच्या संदर्भात असू शकतं. म्हणून त्या प्रकरणामध्ये असणारे सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची कारणे स्पष्ट करा, सार्वजनिक उत्पन्नाचे स्रोत स्पष्ट करा आणि सार्वजनिक वित्त व्यवहार आणि खाजगी वित्त व्यवहार यांच्यातील फरक स्पष्ट करा. अशा पद्धतीचे प्रश्न आहेत की जे दीर्घोत्तरी प्रश्नामध्ये विचारता येतात, म्हणून आपल्याला ह्या प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे. मी ऑलरेडी तुम्हाला यापूर्वीच सांगितलं होतं की टॉपर विद्यार्थ्यांनी प्रत्येक प्रकरण अभ्यासणंच गरजेचं आहे, त्यांना कुठलेही प्रश्न ऑप्शनला टाकून चालणार नाही. पण तुमच्या अभ्यासाला सुरुवात मात्र ह्या 12 प्रश्नांपासून करायचे. पहिले हे 12 प्रश्न तुम्हाला येत असले पाहिजेत. तुमचे 16 मार्क तर याच्यात कव्हर होतीलच, त्याचबरोबर इतरही काही मार्क तुमचे याच्यातून क्लिअर कव्हर होणार आहेत. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. हे जर तुम्हाला येत असतील तर 100% तुमचं स्कोरिंग वाढणार आहे. म्हणून V-Imp Question तुम्हाला या स्वरूपात सांगत आहे. ठीक आहे मित्रांनो, V-Imp Question आपल्या लक्षात आले असतील असं गृहीत धरतो. याच्या संदर्भात काही अडचणी असतील, काही शंका असतील तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याच्या संदर्भामध्ये चर्चा करूयात आणि तुमचे डाऊट क्लिअर करूयात. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. अशाच पद्धतीने तुम्हाला फॉलो करायच्या वेगवेगळ्या पायऱ्या आणि त्यामध्ये करायच्या बाबी यांची माहिती घेऊन तोपर्यंत नमस्कार.